नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार, बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी फक्त आठ क्विंटल आवक आलेली. जास्तीचा दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा, तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे बेचाळीस रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती चिखली जास्तीचा दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल.